आयुष्यामध्ये एकदा तरी केदारनाथ सारखी कठीण यात्रा करावी. आणि को कुठपर्यंत करावी? जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय. जोपर्यंत हातपाय चालतात, शरीर चांगलं आहे, तोपर्यंत तीर्थयात्रा करून घ्या. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण चार धाम मानतो. एक स्नानाचं धाम भारताच्या दक्षिण दिशेला श्री क्षेत्र रामेश्वरम, दुसरं भोजनाचं धाम भारताच्या पूर्व दिशेला श्री क्षेत्र जगन्नाथपुरी, तिसरं भारताच्या पश्चिम बाजूला राजवैभवाचं धाम म्हणजे श्री क्षेत्र द्वारका नगरी, आणि ध्यान किंवा विश्रांती करण्याचं धाम म्हणजे श्री क्षेत्र बद्रीविशाल किंवा बद्रीनाथ. हे चार धाम आहेत. उत्तराखंडमधले भाविक बद्रीनाथ धाम सोबतच केदारनाथ दर्शन, गंगोत्री मातेचं दर्शन आणि यमुना मातेचं दर्शन हे चार धाम पूर्ण करण्याचा आग्रह धरतात किंवा आपणही हे चार धाम आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण करत असतो. उत्तराखंडमधील चार धाम म्हणजे आपण हरिद्वारपर्यंत रेल्वेने जाणार किंवा विमानाने जाणार, त्यानंतर हरिद्वारपासून ते बाकीचा सगळा प्रवास हा ट्रॅव्हल्स बसने होईल. घाटाचा प्रवास आहे, डोंगराचा प्रवास आहे. प्रवासाच्या अंतरानुसार आपल्या निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पहिल्यांदा आपण जाणार श्री क्षेत्र यमुनोत्री, त्यानंतर जाणार श्री क्षेत्र गंगोत्री, त्यानंतर जाणार आपण श्री क्षेत्र केदारनाथ, त्यानंतर जाणार आपण श्री क्षेत्र बद्रीनाथ आणि परत येत असताना हरिद्वार ऋषिकेश करणार. बद्रीनाथला गेल्यानंतर तिथून जवळच असणारं भारताचं शेवटचं गाव म्हणजे बा माना नावाचं गाव हे भारत आणि चीन या दोन देशाच्या सीमेवरती आहे. माना नावाचं गाव पाहणार, तिथे असणारे व्यासगुफा, भगवान श्री गणेश मंदिर, सरस्वती मातेचं उगमस्थान या सर्व ठिकाणाचं दर्शन <coughs> आपण करणार आहोत. भाविकांच्या तब्येतीची अडचण लक्षात घेता अनेकांचा आग्रह हेलिकॉप्टरचा असतो, म्हणून आपण या प्रवासामध्ये आपण हेलिकॉप्टरची सुद्धा सुविधा उपलब्ध करून देत आहोत. येत्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण ही तीर्थयात्रा आयोजित करण्यात केलेली आहे. अंदाजे अठरा ते एकोणीस दिवसाचा प्रवास असेल. सर्वांच्या भोजनाची, निवासाची, प्रवासाची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यात आलेली आहे. या केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री या दर्शनासाठी जर आपण येण्यासाठी इच्छुक असाल तर आपण आमच्याशी संपर्क साधावा. हेलिकॉप्टर, निवास, प्रवास, भोजन या सर्व गोष्टीची व्यवस्था अतिशय दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीने करण्यात आलेली आहे. ज्यांना केदारनाथ, बद्रीनाथ या चारधाम यात्रेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी येत्या तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आमच्याशी संपर्क साधावा आणि आपली नोंदणी करून आपलं सीट आरक्षित करावं. फक्त शंभर भाविकांचा ग्रुप या यात्रेमध्ये सहभागी होणार आहे, म्हणून लवकरात लवकर आपण आपली नोंदणी करावी. सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण या यात्रेचं नियोजन करत आहोत. हेलिकॉप्टरचं तिकीट आपल्याला कोणत्या तारखेचं मिळेल त्यानुसार आपण दिनांक ठरवणार आहोत, पण सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये या यात्रेचं आयोजन हे निश्चित केलेलं आहे. आपण जरूर या यात्रेमध्ये सहभागी व्हा. या अगोदर आपण चार पाच वेळेला केदारनाथ बद्रीनाथ यात्रा आयोजन केलं आणि दरवेळेला प्रत्येक वेळेला आपल्या सर्व भाविकांना केदारनाथाचं दर्शन झालं आहे.
आमच्या संयोजन समितीने सर्वांनी केलेलं उत्तम नियोजन, सर्व भाविकांनी दिलेलं सहकार्य आणि भगवान परमात्म्याची झालेली कृपा यामुळे आपल्या सर्व यात्रा यशस्वी झाल्या. याही यात्रेमध्ये भगवंताची कृपा, तुम्हा सर्वांचा आशीर्वाद, आम्हा नियोजन समितीने केलेलं उत्तम नियोजन आणि भगवत कृपेने ही यात्रा सफल होईल यात तीळ मात्र शंका नाही. या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी आमचे संपर्क नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. आमच्याशी संपर्क साधावा आणि नक्कीच आपण या यात्रेमध्ये सहभागी व्हावं. आपण सहभागी व्हा आणि या यात्रेच्या आयोजनाच्या बाबतीमध्ये इतरांनाही सांगा. नक्कीच आपण या यात्रेमध्ये सहभागी व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. आपलाच रामकृष्ण हरी, प्रशांत महाराज खानापूरकर.